नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ऋषीने अनिकापासून कमळीला वाचून आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे, पण त्या सगळ्याला कारणीभूत ठरली आहे ती म्हणजे अनिका. आता हे सगळं काही कसं घडतंय ते जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राजनला तर आता सगळं काही कळलं आहे, पण अन्नपूर्णाचे जे काही नामजप चालू असतं त्यामुळे तो शांत असतो. पण अन्नपूर्णाचं जे काही नामजप चालू असतं त्यासाठी राजन शांत असतो. राजन सगळ्यांना सांगतो की तुम्ही तुमची पार्टी एन्जॉय करा, ज्या वेळेला आई बाहेर येईल त्यावेळेला मी सगळ्यांसमोर यांची चांगलीच विल्हेवाट लावतो. पार्टीतले सगळे मुले मुली अनिकाबद्दल चर्चा करू लागतात. सगळे कमळीला विचारत असतात की कमळी, तुला हे सगळं काही कसं कळलं आणि तू एवढं कसं मॅनेज केलं? त्यावर कमळी सांगू लागते की मी अनिकाने समोस्यामध्ये काहीतरी मिक्स करताना पाहिलं होतं आणि त्याच वेळेस मी ठरवलं होतं की त्यांना आज चांगलाच धडा शिकवायचा, यांचा खोटेपणा सगळ्यांसमोर आणायचा. त्यावेळी अनिका म्हणते की ए कमळे टमळे, तू पण खोटेपणाच केला ना ग, दुसऱ्यांना अक्कल शिकवायला निघाली. त्यावेळी ऋषी ओरडतो आणि म्हणतो, अनिका शांत बस, एकदम शांत बसायचं. अगं तू इतक्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं. अगं तू हे जे काही केलेस ना त्यानंतर असं वाटतंय की तुझं थोबाड फोडून तुला पोलिसांच्या ताब्यात द्यावं. त्यावर कमळी ऋषीला थांबवते आणि म्हणते, ऋषी सर, तिच्या तोंडाला लागून तुम्ही तुमचं तोंड का खराब करताय? अहो आपल्याला तर माहितीच आहे ना ती कसली मुलगी आहे ते. अहो तुम्हाला काहीच गरज नाही या मूर्ख मुलीच्या नादी लागायची. ही मूर्ख मुलगी तशीच आहे. आपण जर का हिला जास्त इम्पॉर्टन्स दिले तर ही आणखीनच जास्त आपल्याला त्रास देईल. त्यावर लगेच प्राजक्ता म्हणते की कमळीचं बरोबर आहे दादा, या अनिकाच्या नादी लागू नको. त्यावर ऋषी म्हणतो की मुलगी म्हणण्याच्या लायकीची तरी आहे काही? अगं तू मला सांग, खरंच मुली अशा वागतात का? मुलीची इज्जत मुलगीच काढते का? ऋषी मात्र कमळीची खूप काळजी घेत असतो आणि तो सारखं सारखं कमळीला विचारत असतो की कमळी तू ठीक आहेस ना, तुला काही होत तर नाहीये ना? त्यामुळे अनिका मात्र खूपच चिडलेली आहे. तर कमळी म्हणते की ऋषी सर, माझी काळजी करू नका, मी अगदी ठीक आहे, मी सगळं काही नाटकच करत होतो. ते सगळेजण बोलत बसलेले असतात. तर बंड्या म्हणत असतो की अन्नपूर्णा आजींना येऊ दे एकदाच, तेव्हा मग खरा यांचा तमाशा होईल. यांनी तुझा तमाशा करायचं ठरवलं होतं ना, आता बघ अन्नपूर्णा आजी त्यांची कशी वाट लावतात ते. त्याच्या दोन्ही मैत्रिणी यांचं सगळं बोलणं ऐकतात आणि ती अनिकाला सांगायला जाते. अनिकाची मैत्रीण म्हणत असते की अनिका तू इथे चिडून बसलीस आणि तिकडे ऋषी सर त्या कमळीचं किती कौतुक करतायत आणि सगळेजण तुझ्यावरती हसतायत. अनिका तुझी आजी आल्यानंतर तुला तुझ्या आजीची बोलणीच खायला लागणार आहेत. त्यावर अनिका म्हणते की नाही, त्याच्या आधीच मी त्या कमळीला संपवते. आता ही मला मान खाली घालायला लावते काय, माझा अपमान करते, माझा डिसरिस्पेक्ट करते. आता एक तमाशा हिने केला, आता एक तमाशा मी करणार.
त्यावरती पिंकी आणि दिव्या म्हणत असतात की पण तू करणार तरी काय आहेस? त्यावरती अनिका म्हणते की काय करणार आहे आता ते मी सगळ्यांना दाखवते, आज काहीही झालं तरी मी तिचा जीव घेणार. त्यावर त्या मैत्रिणी म्हणत असतात की अगं अनिका नको असं काही करू, अगं पोलीस तुझ्या मागे लागले तर तू काय करशील? त्यावर अनिका म्हणते की लागले तर लागू दे, काहीच होत नाही. त्यावर तिच्या मैत्रिणी म्हणू लागतात की अनिका तू जे काही करशील ना यात आम्ही काही तुझी साथ देणार नाही. त्यावरती अनिका म्हणते की मला तुमची गरजच नाहीये, मी एकटीच काफी आहे. कमळीला मारायचं म्हणून अनिका आता खाली आलेली आहे. अनिका खाली आल्यानंतर ऋषी सांगतो की झालं का अन्नपूर्णा मॅडमचं पूजन? आम्ही सगळेजण तमाशा बघायलाच थांबलोय. एकदा का अन्नपूर्णा मॅडमचं पूजन झालं, त्या खाली आल्या की मग खऱ्या अर्थाने आम्ही तुझा तमाशा बघू. त्यावर अनिका म्हणते की ऋषी अरे तुझं चाललंय तरी काय, मला तर कळत नाहीये या गावचपच्या पाठीशी का उभं राहतोयस तू? त्यावरती ऋषी म्हणतो की खबरदार, अगं कुणाला गावचाप म्हणतीयस? अगं काय काय नाही केलं तिने तुझ्यासाठी, अगं तुझ्या घरच्यांसाठी किती काय काय केलंय तिने, पण तुला त्याची किंमतच नाहीये. त्यावरती अनिका चिडते आणि म्हणते काय, त्यावरती अनिका चिडते आणि म्हणते काय केलंय त्या गावछापनी, ती माझ्या घरात नाही आली ना तरच बरं आहे. उलट ती जेव्हापासून माझ्या घरात आली आहे तेव्हापासून तिने माझ्या अन्नपूर्णा आजीला माझ्यापासून हिरावून घेतले. अन्नपूर्णा आजी सारखं सारखं आता हिचं जपनाम करत असते. आता आजीचं माझ्याकडे लक्ष सुद्धा नाहीये. यावरती रुची म्हणतो याला कारणीभूत कमळी नाहीये तर याला कारणीभूत तू आहेस. अनिका एक गोष्ट लक्षात ठेव, कमळी खूपच इनोसेंट मुलगी आहे, मला आधीपासूनच तिच्यावर विश्वास होता ती असं काही करणार नाही म्हणून, पण तू जे काही कारस्थान केलं आहेस ना त्यानंतर तुझं तोंड बघायचं सुद्धा माझी इच्छा नाहीये. ऋषी असं म्हटल्यानंतर अनिका खूपच चिडलेली असते. अनिकाला तिथेच फ्रूटचा एक चाकू दिसतो, तो चाकू घेऊन अनिका कमळीच्या अंगावरती तिला मारायला आली आहे. ज्या वेळेला ती आता कमळीला मारायला धावत आहे त्यावेळी कमळी मात्र तिला थांबवते आणि म्हणते अगं काय करतेस तू? अनिका मात्र काहीच ऐकायला तयार नसते, ती कमळीच्या अंगावर धावून जाते. कमळी तिला सावरते पण ती काही थांबत नाही. त्यानंतर ऋषी तिकडे आलेला आहे आणि तो म्हणतो एक मिनिट अनिका काय चाललंय तुझं, असं म्हणत त्याने आता कमळीला प्रोटेक्ट केलेलं आहे. त्यावरती अनिका मात्र खूपच चिडली आहे. ती धावतच ऋषीच्या अंगावरती आलेली आहे. अनिका म्हणते ऋषी आत्ताच्या आता तू इथून बाजूला हो, मी काय करायचं ना ते करेन. आता धावत पळत ऋषी तिकडे आलाय. तर ऋषी म्हणत असतो की अनिका खबरदार, आता तो काय करायचं ना ते करशील, पण मी दाखवतो आता मी काय करणार आहे ते. त्यावर ऋषी म्हणतो की अनिका खबरदार, तू जर का इकडे आलीस ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत ऋषीने आता तिचं थोबाड फोडलंय आणि तिला खाली ढकलले.
ज्या वेळेला ऋषीने तिला खाली ढकलून दिलंय आणि ती खाली कोसळली आहे त्यावेळेला मात्र अनिकाला तिचा अपमान सहनच झालेला नाहीये. त्यामुळे ती आणखीनच चिडली आहे. तिच्या हाताला जे काही लागतंय ते आता तिने कमळीवरती उगारलेलं आहे. कमळीवरती उगारून तिला आता मारण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रयत्नापुढे ऋषीचा नाईलाज झालाय. तो तिथून उठलाय, कमळीला वाचवण्यासाठी पुढे आलाय. ऋषी कमळीला म्हणतो की कमळी, तू ठीक आहेस का? कमळी मात्र खूपच घाबरलेली आहे. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे ती खूपच हायपर होते आणि त्यामुळे तिला तर काहीच कळायला मार्ग नाहीये. त्यानंतर कमळी म्हणत असते की ऋषी सर, मी ठीक आहे, ठीक आहे. कमळी मात्र या सगळ्यामुळे खूपच घाबरलेली असते. त्यानंतर ऋषी कमळीला जवळ घेतो आणि म्हणतो, कमळी, तू कुठल्याही प्रकारची काळजी करू नको, मी तुझ्या कायम सोबत असणार आहे. कमळी ऋषीला एकमेकांच्या मिठीत पाहिल्यानंतर अनिका मात्र अजूनच जास्त चिडलेली आहे. अनिका म्हणते, ऋषी सोड तिला, आताच्या आता सोड तिला, असं म्हणत ती कमळीला ओढते. कमळी आता तिला बाजूला खेचते आणि म्हणते, बाद झालं अनिका, आता तुझं बाद झालं, बाजूला हो इथून. त्यावरती अनिका म्हणते, का तू ऋषीपासून लांब व्हायचं. अनिका ऋषीला म्हणत असते की तुझा काय संबंध या गावचपला तू सतत वाचवत असतो. त्यावेळी ऋषी म्हणतो की संबंध आहे, मी यापूर्वी कधीच बोललो नव्हतं, पण आज मी सांगत आहे माझा कमळीसोबत संबंध आहे. मला कमळी खूपच आवडते, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. तर या सगळ्या गडबडीमध्ये ऋषीने आपलं प्रेम व्यक्त केलेलंच आहे, पण आता कमळी सुद्धा काहीच विरोध करत नाहीये. तर हा सगळा काही प्रकार पाहून अनिकाचं मानसिक संतुलन मात्र बिघडलं आहे.